हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अंगावरून मापे कशी घ्यायची, कुठल्या पॉईंटला काय म्हणतात आणि आपल्याला बॉडी मेजरमेंटमध्ये काय काय मापं हे लागत असतात. तर बघा मैत्रिणींनो, बॉडी मेजरमेंटने जर का आपण ब्लाऊज शिवलं तर खूप असं सुंदर हे फिटिंगला बसतं, त्यामुळे आपल्याला योग्य पद्धतीने मापं घेणे आवश्यक आहे. तर मला या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे अंगावरून मापे घेणे, जसं की बॉडी मेजरमेंट. तर बघा, आपण आज बॉडी मेजरमेंट बघणार आहोत. तर हे जे बॉडी मेजरमेंट आपण घेणार आहोत अंगावरून मापे, ही तुमचं प्रत्येक ब्लाऊजसाठी तुम्हाला अशाच पद्धतीने मापं घेऊन घ्यायची आहेत. ते तुम्ही स्वतः असू द्या किंवा तुमच्या कुठल्या तरी कस्टमरचं असू द्या. तर सगळ्यात आधी आपल्याला हे बघून घ्यायचं आहे की आपण हे बॉडी मेजरमेंटमध्ये मी जेव्हा तुम्हाला डीप नेक आणि पॅक नेक असं बोलते तेव्हा तुम्हाला बऱ्याच जणींना कन्फ्युजन होतं की पॅक नेक म्हणजे काय आणि डीप नेक म्हणजे काय. तर डीप नेक म्हणजे ज्या ज्या ब्लाऊजचे गळे फ्रंट नेक आणि बॅक नेक, मागचा पुढचा गळा दोन्ही सातच्या पुढे असतील, आठ नऊ दहा अकरा बारा तेरा असे, तर त्यांना आपण डीप नेक असे म्हणतो. त्यानंतर जे गळे ब्लाऊजचे जे मागचे आणि पुढचा जो गळा असतो, तर दोघं नेक जेव्हा तुमचे पाच चार तीन दोन एक असे असतील एक ते पाचच्या दरम्यान, तर त्यांना आपण बोटनेक ब्लाऊज असे म्हणतो. तर त्याला मी पॅकनेक असे म्हणते. तर पॅकनेक किंवा बोटनेक असं तुम्ही कुठलं तरी एक गृहीत धरून चला. मी जे काही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते ते तुम्ही समजण्याचा सुद्धा प्रयत्न करा. आपण जर का एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर करायला गेलो तर शक्य तर नाहीच आहे. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघा, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही ना काही पॉईंट किंवा टिप्स, काही ट्रिक असतील त्या सांगत असते. तर मी तुम्हाला बोलली होती, आता आपण जसं सुरुवात करतोय, मी सगळ्यात आधी तुम्हाला चार्ट्स शेअर केले, ते चार्ट्स कसे यूज करायचे याची संपूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यावेळेला मी तुम्हाला एक पॉईंट सांगितलेला होता की आपल्याला बॉडी मेजरमेंट घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. तर बऱ्याच जणांचा क कमेंटसुद्धा आलेल्या होते की ताई बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं किंवा अंगावरून मापे कशी घ्यायची किंवा कुठल्या पॉईंटला काय म्हणतात हे आम्हाला तुम्ही एकदा दाखवा. तर चला आज आपण तोच व्हिडिओ बघणार आहोत. तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे बॉडी मेजरमेंट. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला बॉडी मेजरमेंटमध्ये लागत असतं उंची, त्यानंतर आपल्याला छाती. छाती म्हण छातीमध्ये आता बघा उंची म्हणजे ब्लाऊजची लेंथ, त्यानंतर आपल्याला फुल बस्ट ही लागत असते जसे की छाती, त्यानंतर आपल्याला लागत असतं शोल्डर, त्यानंतर लागणार आहे आपल्याला कमर, त्यानंतर apex to apex point, त्यानंतर शोल्डर टू ॲपेक्स पॉईंट, त्यानंतर बाहीची उंची, बाही घेर, पुढचा गळा आणि मागचा गळा. तर आपल्याला हे सर्व आपल्याला हे बॉडी मेजरमेंटवरती घेऊन घ्यायचं आहे, अंगावरून मापे घ्यायची आहेत. तर बऱ्याच जणांना उंची माहिती आहे, छातीचं माप कसं घेतो हे सुद्धा माहिती असेल. शोल्डर आता आपण रेग्युलर पद्धतीने जेव्हा ब्लाऊज शिवतो तेव्हा आपण शोल्डरचं माप घेत नाही. आपल्याला जेव्हा आपण शिकतो तेव्हा आपल्याकडे काही चार्ट्स असतात किंवा आपल्याला माहिती असते की एवढ्या एवढ्या मापासाठी डायरेक्ट एवढं शोल्डर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पण या पद्धतीच्या ब्लाऊजमध्ये आपल्याला सगळ्यात आधी फुल शोल्डर घ्यायचं आहे आणि तुमचं जे काही फुल शोल्डर असेल किंवा तुमच्याकडे जो काही तुम्हाला गळा घ्यायचा असेल, गळ्याचा आकार तुमचा जो काही असेल, तुमची रेडी शोल्डर पट्टी जी काही असेल, त्यानंतर तुमचा गळा डीप किती असेल ह्यानुसार शोल्डर मायनस चार्ट बघायचा. याच्या आधीचा व्हिडिओ बघा, त्याच्यात मी तुम्हाला अगदी असं क्लिअर कटपणे सांगितलेलं आहे. त्यानंतर आपल्याला टोटल शोल्डरमधून जे काही मायनस करायचं आहे तर ते मायनस करायचं आणि त्याचा आपल्याला दुसरा भाग घ्यायचा. बरोबर आपल्याला कोणत्या मापासाठी किती शोल्डर घ्यायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला अगदी क्लिअर केलेलं आहे. त्यानंतर मुंडासुद्धा मी तुम्हाला क्लिअर करून दिलेला आहे. तर आता आपल्याला हे सगळं फॉर्म्युलानुसार चालेल. याच्यामध्ये आपल्याला कुठलंही मनाने किंवा आपल्याला वाटलं की मी एवढ्या मापासाठी हे मुंडा किंवा शोल्डर घेऊन टाकू शकते तर हे नाही, हे अगदी बॉडी मेजरमेंट घ्यायचं आणि त्यानुसार तुमचं जे जे मी फॉर्म्युले तुम्हाला सांगितलेले आहेत ते ते तुम्ही यूज करायचे. तर त्यानंतर लागणार आहे आपल्याला बाहीची उंची घ्यायची शोल्डर बोनपासून खाली, त्यानंतर बाही घेर जसे की दंडघेर आपण त्याला म्हणतो, स्लीव्ज राऊंड घ्यायचा, त्यानंतर फ्रंट नेक आणि बॅक नेक, पुढचा गळा मागचा गळा. तर पुढचा गळासुद्धा आपण बघूयात. आणि पुढचा गळा जेव्हा आपल्या चेस्ट लाईनच्या खाली जातो तेव्हा आपल्याला काय प्रॉब्लेम क्रिएट होतो आणि तेव्हा आपल्याला काय सोल्युशन काढून घ्यायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी उंची, छाती हे जेव्हा तुम्ही माप तुम्हाला समजेल तेव्हा तुम्ही कुठल्याही प्रकारचा ब्लाऊज तुम्ही घेऊ शकतात. बघा, मी पहिला जो कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याच्यामध्ये बऱ्याच जणींना कन्फ्युजन झालेलं आहे की तुम्ही हा पॉईंट इथं कसं काय घेतला, मग हा असा कसं काय आला आणि मग शोल्डर टू ॲपेक्स काय आणि ॲपेक्स टू ॲपेक्स काय, हे घेणे गरजेचे आहे का? तर हो, हे तुम्ही गर घेणं गरजेचेच आहे. हे माप तुम्हाला कंपल्सरी घ्यायचं आहे. आणि जर का तुमच्या लक्षात राहत नसेल तर तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता याचा. आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा तुमचं कस्टमर किंवा तुमचं स्वतःचं ब्लाऊज असेल तेव्हा तुम्ही हे सर्व असं नोट करून घ्यायची. तर चला आता आपण बॉडी मेजरमेंट बघून घेऊया.
तर मैत्रिणींनो, चला आता आपण बॉडी मेजरमेंट घ्यायला सुरुवात करूयात. अंगावरून मापे कशी घ्यायची ते बघून घेऊयात. तर चला, सगळ्यात आधी आपल्याला ब्लाऊजची उंची घेऊन घ्यायची असते. तर उंची घेताना आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपला शोल्डर आहे, शोल्डरच्या सेंटरमध्ये टेप ठेवायचा, पूर्ण इकडे पण नाही आणि इकडे पण नाही, बरोबर असं सेंटरमध्ये टेप ठेवायचा. आणि त्यानंतर आपल्याला जी आपली बस्ट आहे, बस्ट आपल्याला जो आपला छातीचा उभार भाग आहे बरोबर त्या भागावरून आपल्याला अशा प्रकारे टेप ठेवून घ्यायचा आहे. ना की तुम्हाला असा ठेवायचा आहे की ना की तुम्हाला असा ठेवून घ्यायचा आहे. बरोबर तुमच्या चेस्टचा जो काही उभार भाग असेल बरोबर त्यावरती तुम्ही टेप ठेवा. आणि त्यानंतर जी काही तुमची छाती असेल, छातीच्या खाली तुम्हाला जिथं तुमची लोअर बस्ट येते, जिथं तुमची लोअर बस्ट येते तिथं खाली तुम्हाला एक इंचावरती एक बोट ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, माझं जे माप आहे उंचीची, माझी ब्लाऊजची उंची आहे ती आलेली आहे तेरा इंच. तर माझी ब्लाऊजची उंची ही तेरा इंच. आणि कधीही तुम्हाला ब्लाऊजची उंची घेताना फ्रंट साईडनेच उंची घ्यायची आहे, जसं की मी घेतली पुढच्या बाजूने त्याचप्रमाणे तुम्हाला ही उंची घेऊन घ्यायची आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला लागणार आहे छाती. तर बघा, तर छातीचं माप आपल्याला कसं घ्यायचं आहे, टेप आपल्याला व्यवस्थित असा वरती सरकवून घ्यायचा. तर बघा, आपल्याला टेप असा व्यवस्थित असा वरच्या बाजूने सरकवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित पूर्ण असा आपल्याला खाली असं तिरकस घ्यायचा नाही आहे. व्यवस्थित टेप आपला पूर्ण राऊंड असा लेवलला आला पाहिजे, ना की तो असं खाली गेलेला पाहिजे किंवा एकदम टाईट पण नाही घ्यायचा आणि एकदम असं लूज पण नाही घ्यायचा. बरोबर आपल्याला रेग्युलर पद्धतीने जेवढी आपली ब्लाऊजची फिटिंग आपल्याला पाहिजे असते त्याच पद्धतीने आपल्याला मेजरमेंटसुद्धा हे तेवढंच रेग्युलर पद्धतीने घ्यायचं, टाईट घ्यायचं ना की एकदम लूज घ्यायचं. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर चला, हा टेप व्यवस्थित असा ठेवायचा आणि जो आपल्या छातीचा उभार भाग आहे त्या भागावरती आपल्याला व्यवस्थित असा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे.
गोला गोला बाकी
तर बघा, आता इथं जेव्हा तुम्ही तुम्हाला दिसत असेल की एकदम असं दाबलेला दाबलेल्यासारखा पण नको दिसायला पाहिजे.
गोला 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 गोली.
तर बघा किती व्यवस्थित दिसतं. एक बोट इतकं लूजिंग ठेवायचं, एक बोट आतमध्ये घ्यायचा आणि एक बोट इतकं लूजिंग तुम्हाला ठेवायचं आहे. तर तुम्ही बघा, असं इतकं टाईट घेणार तर इतकं टाईट तुम्हाला घ्यायचं नाही, तुम्हाला सेम अशाच पद्धतीने घेऊन घ्यायचं आहे मी ज्या पद्धतीने घेतलेलं आहे. तर आता माझी चेस्ट इथं आलेली आहे थर्टी म्हणजे तीस इंच.
तर तीस इंच माझी इथं चेस्ट आलेली आहे आणि मागून सुद्धा तुम्ही बघू शकता की टेप तुम्हाला असा एकदम असा व्यवस्थित असा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. पूर्ण तुम्हाला असा असा खाली घेऊन अशी चेस्ट मोजायची नाही की बरोबर तुम्ही टेप असा घ्या आणि त्यानंतरच तुम्हाला व्यवस्थित अशी चेस्ट ही मोजून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, छातीचा मापसुद्धा तुम्हाला मी सांगितलेल्याप्रमाणेच घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला माप पाहिजे असेल शोल्डरचं, तर आता शोल्डरचं माप कसं घेणार, तर बघा हा जो टेप आहे तो व्यवस्थित असा ठेवायचा, असा ना की एकदम असा वरती घ्यायचा ना की एकदम असा खाली घ्यायचा, बरोबर अशा जी तुमचा स्लोप आहे शोल्डरचा बरोबर तिथं ठेवायचा. आणि त्यानंतर शोल्डर बोन आता तुम्ही कसे ओळखणार, तर बघा आता मी हे जे टॉप घातलेलं आहे त्याला जिथं स्लीव जोडलेली आहे ते शोल्डर बोन. पण बऱ्याचदा आता तुम्हाला कधी कधी कन्फ्युजन होऊ शकतं की समजा आता हे माझं जे शोल्डर बोन आहे ते मला समजतात, परंतु जर का तुम्हाला कन्फ्युजन झालं तर त्याच्यासाठी काय करायचं, इथून आता आपल्याला असे बोटं ठेवून घ्यायचे आहेत आणि ते बोटं बरोबर आपल्याला अशा प्रकारे असे वरती घ्यायचे आहेत सरळ. तर बघा जिथं तुमचे काही ते बोटं टच झाले तिथं असेल तुमचा शोल्डर बोन. तर बघा इथून तर इथून, तर तुम्हाला इथून हा टेप ठेवून घ्यायचा आणि इथं तुमचा जो काही बोट असेल तिथं तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला चेक करायचं आहे. तर बघा साडे चौदा इंच इतकं माझं शोल्डर आलेलं आहे. याच पद्धतीने सेम तुम्हाला तुमचं किंवा कस्टमरचं तुम्हाला शोल्डरचं मेजरमेंट घेऊन घ्यायचं. इथपर्यंत तुमचं लक्षात आलंच असेल. त्यानंतर आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे कमरेचं. तर बघा जिथून आपण उंची घेतलेली होती लोअर बस्टपासून खाली एक इंच, तिथूनच आपल्याला कमरेचं मेजरमेंट घेऊन घ्यायचं आहे. तर टेप आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे, व्यवस्थित अशा प्रकारे वरती करून घ्यायचा. आणि त्यानंतर आपण बरोबर कमरेचं जे मेजरमेंट घेणार, तुम्ही जेव्हा कमरेचं माप घेणार त्यावेळेला आपल्याला टेप हा एकदम असा टाईट व्हायला पाहिजे. तर बघा तुम्ही बघू शकता टेप एकदम असा टाईट ठेवायचा. तर बघा किती टाईट आहे, जेणेकरून तुम्ही अशा प्रकारे हात वरती कराल तेव्हा तुमचा ब्लाऊज हा वरती असा उचलला जायला नको. बऱ्याचदा प्रॉब्लेम क्रिएट होतो की आपण हात वरती केला तर ब्लाऊज हा असा वरती उचलला जातो. तर हे असं कशामुळे होतं, तर जेव्हा आपण कमरेचं माप एकदम असं लूज ठेवतो त्याच्यामुळे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की कमरेचं माप आपल्याला एकदम बिलकुल असं टाईट घेऊन घ्यायचं आहे, जेणेकरून आपण काहीतरी हात मूव ऑन करतो, काहीतरी आपल्या ॲक्टिव्हिटी सुरूच असतात, तर हात खाली वरती करताना आपल्याला ब्लाऊज हा वरती चढायला नको याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर त्यानंतर आता आपलं झालं उंची, शोल्डर, चेस्ट आणि आता वेस्ट, हे असे आपले चार मेजरमेंट घेऊन झालेले आहेत.
त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे ॲपेक्स टू ॲपेक्स पॉईंट. तर ॲपेक्स टू ॲपेक्स पॉईंट म्हणजे निप्पल टू निप्पल पॉईंट. तर आपल्याला हे मेजरमेंट का घ्यायचं असतं, जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो, प्रिन्सेस कट असू द्या, फोर टक्स असू द्या, तर बरोबर आपला ब्लाऊज हा कप्समध्ये आपल्याला व्यवस्थित बसत नाही. कधी कधी इकडे त्याच्यामध्ये क्रीज पडतात किंवा इकडे त्याच्यामध्ये क्रीज पडतात. तर ते का होतं, आपल्याला हे जे मेजरमेंट आहे हे आपल्याला माहिती नाही. तर बघा, हे मेजरमेंट घेणे खूप गरजेचं आहे, तेव्हा तुमचं ब्लाऊज अगदी असा परफेक्ट तुम्हाला फिटिंगला बसेल. तर बघा, nipple point to nipple point अशा प्रकारे टेप ठेवायचं आणि मेजरमेंट घेऊन घ्यायचं आहे. तर बघा, ॲपेक्स टू ॲपेक्स पॉईंट आलेला आहे माझा सात इंच. तर अशाच प्रकारे तुमचा माझा सात आलेला आहे म्हणून तुमचाही सात येईल असं नाही, तर प्रत्येकाचं तुमचं वेगळं वेगळं येईल, कोणाचा साडेसात, कोणाचा आठ. तर त्याप्रमाणे तुम्ही जेव्हा ब्लाऊजवरती आपण ड्राफ्टिंग करू ब्लाऊजचं, त्यावेळेला आपल्याला ड्राफ्टिंग करताना त्याचा निम्मे हा टाकून घ्यायचा असतो. जसं की आता माझा सात आला तर मी टाकताना साडेतीन इंच टाकेल. तर आज फक्त आपण बॉडी मेजरमेंट बघूयात आणि नंतर आपण जेव्हा कटिंग करू तेव्हा मी तुम्हाला सगळे पॉईंट क्लिअर करणारच आहे. त्यानंतर आपल्याला लागत असतं शोल्डर टू ॲपेक्स पॉईंट. तर शोल्डर टू ॲपेक्स पॉईंट ज्या पद्धतीने आपण उंची घेत घेत होतो तेव्हा टेप ठेवला, सेम त्याच पद्धतीने टेप ठेवायचा आणि जिथं कुठे आपला निप्पल पॉईंट येतो तिथं आपल्याला मेजरमेंट घेऊन घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही दहा inch shoulder to apex point आहे माझा दहा इंच. आणि जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करताना ड्राफ्टिंग करू तेव्हा आपल्याला त्याच्यात अर्धा इंच कंपल्सरी प्लस करून घ्यायचं आहे. आणि समजा जर का तुम्हाला आठवणच पडून गेली की बुवा आता मला आठवण पडली तर आणि कस्टमर तर आता नाही येऊ शकत, तर मग मी कसं कटिंग करायचं, जी काही तुमचं छातीचं मेजरमेंट असेल त्याच्यामध्ये डायरेक्ट एक इंच प्लस करायचं. जसं की आता माझा छातीचा चौथा भाग येईल साडेसात इंच, तर त्यामध्ये मी एक इंच प्लस करणार. पण शक्यतो तुम्ही बॉडी मेजरमेंट घेतलं तर खूप चांगली अशी गोष्ट आहे, जेणेकरून तुमचा ब्लाऊज हा कुठलाही एका पॉईंटमुळे आपला ब्लाऊज हा चुकू शकतो, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे ॲपेक्स टू ॲपेक्स आणि शोल्डर टू ॲपेक्स पॉईंटचं मेजरमेंट तुम्हाला घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लाग लागणार आहे बाहीची उंची. तर बाहीची उंची कशी घेणार, जिथून आपला शोल्डर बोन आहे, जिथून आपला शोल्डर बोन आहे तिथून टेप ठेवायचा आणि अशा पद्धतीने बघायचं तुम्हाला कितपर्यंत स्लीव्ज पाहिजे, दोन इंच, तीन इंच, चार इंच, पाच इंच, अगदी दहा इंचापर्यंत तुम्ही तुम्हाला जर का एल्बो स्लीव्ज पाहिजे असेल, तुम्हाला लाँग स्लीव्ज पाहिजे असेल तर लाँग स्लीव्जचं तुम्हाला जर का पूर्ण मनगटपर्यंत स्लीव्ज पाहिजे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मापे घेऊ शकता. तर मनगटपर्यंत स्लीव्ज घेताना माप कसं घ्यायचं, असा हात हा फोल्ड करून असं माप घ्यायचं आणि जिथं काही तुमचं मनगट येतं तिथं, आता इथं माझं बावीस इंच दिसतंय तर बरोबरच आहे. अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित हात फोल्ड करून मेजरमेंट घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाहिजे आहे स्लीव्ज घेर, म्हणजे जसं की दंडघेर आपण ज्याला म्हणतो, तर आपल्याला हात असा फोल्ड करून घ्यायचा आणि हात फोल्ड केल्यानंतर जिथं काही तुमची स्लीव्ज तुम्हाला जेवढी काही पाहिजे असेल दोन इंच तीन इंच तर दोन इंच तीन इंचावरती तुम्हाला टेप ठेवायचा आहे किंवा एल्बो स्लीव्जवरती तुम्हाला टेप ठेवायचा तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर तुम्ही दंडघेर हा घ्यायचा. माझा दंडघेर आलेला आहे साडेआठ इंच, तर तुम्ही बघू शकता साडेआठ इंच माझा दंडघेर आलेला आहे. तर तुमचं जे काही तुमचं दंडघेर येईल तो तुम्हाला त्याला त्याचा निम्मा तुम्हाला टाकून घ्यायचा. तर सेम अशाच पद्धतीने तुम्ही मापं घ्या. त्यानंतर आपल्याला बघून घ्यायचा आहे पुढचा गळा. तर बरोबर शोल्डरच्या सेंटरमध्ये टेप ठेवायचा आणि इथून तुम्ही अशा पद्धतीने चेक करायचं की तुम्हाला हा गळा किती हवा आहे. आता बघू शकता तुम्ही हा माझा कुर्तीचा नेक आहे, त्याच्यामुळे हा पाच, तर हा पाच नेक पाच इंचचा नेक आहे, पण ब्लाऊजचा नेक आपला याच्यापेक्षा थोडा डीप असतो, त्याच्यामुळे तुम्ही साडेसहा सात जसं तुम्हाला हवा आहे त्यानुसार तुम्ही फ्रंट नेक घेऊ शकता. तर बघा मला साडेसहा इंच इतका नेक ब्लाऊजचा ब बरोबर येतो, तर मी साडेसहा घेईल आणि जेव्हा आपण कटिंग करू तेव्हा टाकताना अर्धा इंच प्लस करून सात इंचावर मार्किंग करेल, जेणे जसं की आपण अर्धा इंच शोल्डर जोडण्यामध्ये आपलं मायनस होईल, तर बरोबर आपला नेक हा साडेसहा इंचचा तयार नेक आपला येईल. तर सेम अशाच पद्धतीने तुम्हाला मेजरमेंट घेऊन घ्यायचं आहे. आणि बॅक नेक तुम्हाला सुद्धा किती घ्यायचं, समजा तुमची टोटल उंची जी काही असेल, आता माझी टोटल उंची आलेली होती तेरा इंच, तर त्यामध्ये मी खालची पट्टी ही काउंट करेल, तर तेरा इंचामध्ये तीन इंचाची माझी खालची पट्टी असणार आहे. मला रेडी पट्टी जी खालची आपली पाटपट्टी येते ती मला रेडी तीन इंचाची हवी आहे आणि तीन इंचाची मी ती पट्टी, त्यानंतर अर्धा इंच खाली आपण जेव्हा पाटपट्टी लावतो, जसं की आपण त्याला कमरपट्टी म्हणतात किंवा आपण बॉटमला फिनिशिंग देण्यासाठी जी पट्टी लावतो तेव्हा अर्धा इंच आपलं एक्स्ट्रा मार्जिनमध्ये जाणार आणि त्यानंतर अर्धा इंच जेव्हा आपण गळ्याला फिनिशिंग देतो तेव्हा अर्धा इंच आपलं मार्जिनमध्ये जाणार. तर मला रेडी तीन इंच पट्टी पाहिजे आणि खालचं अर्धा इंच मार्जिन आणि गळ्याला फिनिशिंग देण्याचं अर्धा इंच मार्जिन, असं एक इंच मला प्लस करायचं आहे, जसं की चार इंच. तेरा इंच माझी उंची आहे, चार इंच मला खालच्या पट्टीसाठी सोडायचं आहे आणि वरती उरलं माझं नऊ इंच, तर नऊ इंचचा मी गळा ठेवणार. बॅकनेक तुम्हाला अशाच पद्धतीने डिसाईड करून घ्यायचा. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे आपण बॉडी मेजरमेंट करून मापे घेतली, आता माझी उंची आलेली आहे तेरा, पण मी घेताना तेरा इंच नाही घेणार, त्याच्यामध्ये मी प्लस दोन किंवा तीन इंच, दोन किंवा अडीच इंच तर मी करणारच आहे, जसं की पंधरा किंवा साडेपंधरा इंचपर्यंत. तर आपण रेग्युलर ब्लाऊजमध्ये एक इंच उंची ॲड करतो, परंतु या ब्लाऊजमध्ये आपल्याला एक इंच उंची ॲड करायची नाही आहे, तर आपल्याला दोन ते अडीच इंच उंची ॲड करायची, कारण ह्या ब्लाऊजमध्ये आपली दोन ते अडीच इंच उंची इतकी ही मायनस होत असते, त्याच्यामुळे आपल्याला आधीच हा पॉईंट मी इथं तुम्हाला क्लिअर करून दिलेला आहे. या आधीच बऱ्याच जणांच्या कमेंटसुद्धा आलेल्या आहेत की ताई ब्लाऊजची उंची कमी होणार नाही का, तर हीच गोष्ट, हा पॉईंट तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही माहिती करून घ्या. अडीच इंच उंची आपल्याला, जसं की आता माझी तेरा आलेली आहे, तर मी कटिंग करताना साडे पंधरा टाकेल. आणि जेव्हा आपण याच्या पुढे पुढे कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ बघू तेव्हा तेव्हा तुम्हाला मी सगळे पॉईंट क्लिअर करत जाईल. तर मैत्रिणींनो, अशाच पद्धतीने तुम्हाला अंगावरून मापे घेऊन घ्यायची आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा ड्रेस शिवायचा असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही अशाच प्रमाणे मेजरमेंट घ्या बॉडी. तर त्या आपलं जे आधीचं जे आपण करत होतो की आपण ब्लाऊजवरून मेजरमेंट घेत होतो, तर आता तसं न करता तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज ट्राय करा. आणि याआधी मी चार्ट्स, सगळे चार्ट्स तुम्हाला शेअर केलेले आहेत, तर चार्ट्सचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि त्याच्या आधीचे जे व्हिडिओ आहेत कटिंग स्टिचिंगचे ते सुद्धा मी अपलोड केलेले आहेत आणि तुम्हाला मी ब्लाऊज घालून फोटोसुद्धा त्या व्हिडिओमध्ये शेअर करून दिलेले आहेत. तुम्ही जाऊन बघू शकता की ब्लाऊज फिटिंगलासुद्धा किती सुंदर बसू शकतो. तर मैत्रिणींनो, चला आपण आजचा व्हिडिओ इथं थांबून घेऊयात. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच येईल आणि असे छान छान व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. तर मैत्रिणींनो, चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, त्यासोबत चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि अशा छान छान व्हिडिओमध्ये भेटत राहू. तर अशाच पद्धतीने तुम्हाला बॉडी मेजरमेंट हे तुमचं असो कस्टमरचं घेऊन घ्यायचं आहे. तर तुमच्या कमेंट आलेल्या होत्या की ताई बॉडी सगळ्यात आधी बॉडी मेजरमेंट दाखवा. बॉडी मेजरमेंटचा जर का व्हिडिओ असेल तरच आम्हाला पुढच्या सगळ्या गोष्टी तुम्ही जे काही बोलता शोल्डर टू ॲपेक्स आणि ॲपेक्स टू ॲपेक्स पॉईंट किंवा मी बा असे काही शब्द वापरते तेव्हा बऱ्याच जणींना कन्फ्युजन होतं. तर मला तरी वाटतं की आज तुमचं सगळ्यांचं कन्फ्युजन हे दूर झालेलं असेल आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला क्लिअरपणे समजला असेल. तर चला अशाच छान छान व्हिडिओमध्ये भेटत राहूयात आणि तुम्ही मला कमेंटसुद्धा करू शकता की तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारचे ब्लाऊज शिकायचे आहेत आणि ड्रेस शिकायचे आहेत. तर सेम आपण त्या जे जे टॉपिक तुमचे आलेले असतील सेम आपण त्या त्या टॉपिकवरती आपण व्हिडिओ बनवून घेऊयात. तर चला मैत्रिणींनो, भेटत राहूया एका अजून नवीन व्हिडिओमध्ये.